प्रथमतः akole तालुक्यातील सर्व नागरिकांना, आमच्या मित्रांना, सर्व बंधू भगिनींना दीपावलीच्या, भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. खऱ्या अर्थाने आज आपण बघतोय की आज दीपावली धूमधाम साजरी झाली आणि शेतकऱ्यांचे प्रश्न असताना, अनेक विषय असताना आज akole तालुक्याला जो काही प्रश्न पडलाय की होणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुका, या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आज सगळीकडे रणधुमाळी सुरू आहे. अनेक अनेक जणांना पडलेले प्रश्न की अनेक अनेक गटांमधलं आरक्षण, मग ते जिल्हा परिषदेचं असो किंवा पंचायत समितीचं असो, या आरक्षणानंतर बऱ्याच कार्यकर्त्यांना घरी बसावं लागलं. परंतु मला एक संदेश द्यायचा आहे akole तालुक्यातील आपल्या सगळ्या सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या तरुणांना की आरक्षण येतील, आरक्षण जातील. आपण सामाजिक चळवळीत काम करत असताना, जनतेचे काम करत असताना कुठल्याही पदाचा अपेक्षा न करता आपण जर काम केलं तर खऱ्या अर्थाने मला वाटतं आपण या जनतेला न्याय देऊ शकतो आणि म्हणून आपण काम करत राहिलं पाहिजे. माझी आज मी दोन तीन दिवसापासून मी तालुक्यामधील सगळ्या कार्यकर्त्यांशी चर्चा करतोय, वेगवेगळ्या संघटनांशी चर्चा करतोय, परंतु आजही तालुक्यामध्ये चित्र स्पष्ट होत नाही की कोण कुठून लढेल, कोणाचा कुठून आहे. परंतु एक आहे की akole तालुक्यातल्या जनतेला पडलेला प्रश्न एक आहे की ज्या पद्धतीनं विधानसभा झाली, विधानसभेमध्ये ज्या पद्धतीने वैभव भाऊ असेल ते भाजपकडून लढले, अमितराव भांगरे हे राष्ट्रवादीकडून लढले शरद पवार गटाकडून, आणि किरण लहामटे जे आहे ते पण राष्ट्रवादीकडून लढले अजित पवार गटाकडून, आणि बाकीचे जे आहे ते लढले. ज्या वेळेस अशा पद्धतीनं लढले त्यावेळेस त्या कार्यकर्त्यांनी जास्तीने जास्तीचा आपल्याला कोणाचा झेंडा घ्यायचा त्याप्रमाणे विधानसभेला झेंडे घेऊन प्रामाणिकपणे कार्यकर्ते लढले. परंतु आज कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम तयार झालेला आहे. असा संभ्रम तयार झालेला आहे की आता एक बातमी प्रसार माध्यमाला दिसली आणि मला सगळ्यांनी फोन केले, काय काय काय, की आता मला बी पडलेला प्रश्न, मी पण एका मी पण एका कार्यकर्त्याचं म्हणजे एका प्रतिनिधी म्हणून काम केलं आणि म्हणून आपल्या प्रसार माध्यमापुढे येऊन सांगू एवढंच इच्छितो की आम्हाला अजून असे काही प्रश्न माहीत नाही किंवा कोणाचे कुठे प्रवेश होणार हे माहीत नाहीये किंवा कोण कसे लढणार आहे हे पण आम्हाला अजून काय माहीत नाही. आम्ही सगळेजण आपण दीपावलीत गाठी बिटी घेण्यामध्ये सगळेजण उत्सुक आहोत. त्याच्यामुळं ही जी काय आपल्याला सगळ्यांना अकोलेकरांना जी उत्सुकता लागली आहे की महायुती होणार की सगळे स्वबळावरती लढणार, महाविकास आघाडी कसे लढणार, महाविकास आघाडीचं नेतृत्व कोण करणार, महायुतीचं नेतृत्व कोण करणार. आता तरी सध्या सगळ्यांचा एकलो चालचा जो नारा आहे तो आहे.
त्याच्यामुळे राजकीय जे गणित आहे ते मला वाटतं एक आठ दहा दिवसामध्ये स्पष्ट होतील. परंतु आज आपण ग्रामीण भागामध्ये ज्या पद्धतीने फिरताना बघतोय, प्रत्येक गटामध्ये एक नवीन नेतृत्व, नवीन युवक की त्याला उत्सुकता आहे, तो सुशिक्षित झालेला आहे, मग आदिवासी समाज असेल किंवा इतर समाज असेल, एक युवकांनी आदिवासी भागामध्ये तरुण युवकांनी एक आपल्याला एक संधी मिळेल या हिशोबाने काम सुरू केलेलं आहे. प्रत्येक गटामध्ये एक पाच पाच दहा दहा उमेदवार, नवीन एज्युकेटेड उमेदवार आज काम करताना दिसत आहे. आणि म्हणून त्यांची पण एक भावना आहे की मला आज पाच गट आरक्षण आहे, पाच म्हणजे पाच ते आणि पंचायत समितीची म्हणजे अशी एक पंधरा सोळा आदिवासी समाजामध्ये नवीन नेतृत्व तयार करण्याची त्यांना त्यांना पडलेली संधी आहे. आणि म्हणून त्यांना पडलेलं एक दिसतंय की आज आपल्याला इथं आज कोतुळ गट असेल, राजूर गट असेल, समशेरपूर गट असेल, देवठाण गट असेल, की ही जी काय आपल्याला संधी मिळेल अशा हिशोबाने ते काम सुरू केलेलं आहे. परंतु जी काय जुने राजकारणी आहे किंवा प्रस्थापित राजकारणी आहे, मग पिचड फॅमिली असेल किंवा भांगरे फॅमिली असेल किंवा लहामटे फॅमिली असेल, त्यांनी वेगवेगळ्या व्यूहरचना केलेल्या आहे. परंतु मला जे दिसलेलं चित्र की तरुण एकत्र येऊन मला वाटतं ह्या निवडणुकीमध्ये एक वेगळा आयडेंटिटी ह्या निवडणुकीमध्ये दिसेल असं मला भविष्यात वाटतंय.
त्यानंतर आता थोड्या वेळापूर्वी काही फोटो काही ग्रुपवर फिरत होते की जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे जलसंधारण मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची अमित भांगरे आणि त्यांची आई सुनीता भांगरे यांनी आज भेट घेतल्याचे काही फोटो व्हायरल झालेत, काय सांगाल?
तर ती भेट कौटुंबिक आहे का राजकीय आहे हे आपल्याला काही कळालेलं नाहीये. परंतु तुम्ही विधानसभेला बघितलं, विधानसभेला प्रखरपणे आम्ही महायुती असताना सुद्धा आम्ही किरण लहामटे यांचा प्रचार केला नाही, हे हे मीडिया पुढे येऊन मी सांगतोय. आणि आम्ही अमित भांगरेंचाच प्रचार केला, बरोबर. त्याच्यामुळं एक प्रमुख एक पाच पन्नास कार्यकर्ते जी काय असतील किंवा तिची जबाबदार व्यक्ती असेल, मला वाटतं दोनशे कार्यकर्त्यांमध्ये आमचा सुद्धा नंबर असेल. म्हणून त्यांना जर असा काही एखादा प्रवेश करायचा असेल किंवा कुठं जायचं असेल तर मला एक प्राथमिक वाटतंय की त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्याशी बोलल्यानंतर ते निर्णय घेतील. ही भेट कशी होती ही आपल्याला काही सांगता येणार नाही. त्याच्यामुळे ती जर राजकीय असेल तर कार्यकर्त्यांना न विचारता भेट घेणं किंवा कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता एखादा राजकीय निर्णय घेणं हे मला काही संयुक्तिक वाटत नाहीये. परंतु तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी त्यांनी त्यांच्याकडूनच स्पष्टीकरण आपल्याला भेटेल की ते राजकीय आहे की कौटुंबिक भेट आहे.
त्यांनी जर भाजपामध्ये जर प्रवेश केला तर काय, त्यांनी जर भाजपामध्ये प्रवेश केला तर काय काय?
भविष्यात ते भाजपसोबत गेले तर तुमची आपली भूमिका काय असेल? तुमची भूमिका काय असेल?
नाही, आता त्यांनी जर भाजपामध्ये प्रवेश केला पहिलं तर त्यांनी तो हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे की त्यांनी कार्यकर्त्यांशी बोलावं किंवा त्यांच्या विधानसभेला ज्या कार्यकर्त्यांनी त्यांच्याबरोबर काम केलं तन मन धनाने त्यांना विश्वासात घेऊन प्रवेश करावा की त्यांना विश्वासात न घेता का प्रवेश करावा हा त्यांचा प्रश्न आहे. शेवटी हा प्रश्न त्यांचा आहे, त्यांनी पुढे जावं. परंतु मला वाटतं की का ते कार्यकर्त्यांना विचारून प्रवेश किंवा निर्णय घेतील काय घ्यायचा असेल तो. त्याच्यामुळे आमची काही अजून त्या विषयावरती चर्चा झालेली नाही, परंतु आता शेवटी आमचं काम आम्ही आमच्या पद्धतीनं काम आपलं सुरू आहे.
गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये अ, अमित भांगरे यांचा जो पराभव झाला, अगदी कमी मताने त्या ठिकाणी पराभव झाला, परंतु त्याचं जे काही कारण पुढे आलेलं आहे की वैभव पिचड जर त्या ठिकाणी उभे नसते तर कदाचित अमित भांगरे यांचा विजय त्या ठिकाणी झाला असता. परंतु अलीकडच्या कालखंडामध्ये अमित भांगरे आणि अ, वैभव पिचड हे एका मुद्द्यावर या ठिकाणी akole तालुक्यामध्ये एकत्र आल्याचं चित्र पाहायला मिळेल, काय सांगाल?
विषय हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आपण विचारला की ज्यावेळेस विधानसभेमध्ये सगळ्या akole तालुक्याला वाटत होतं की ह्या दोघांनी एकत्र येऊन उमेदवारी करावी, एकच उमेदवारी असावी आणि दोघांनी लढलं तर नक्कीच किरण लहामटेंना जरा सॉफ्ट कॉर्नर होईल. आणि पहिल्यांदा चित्र असं होतं की पिचड साहेबांची तब्येत खराब होती आणि त्यामुळे ते थांबून घेतील आणि त्या कालखंडामध्ये अमित भांगरे यांचा ग्राफ खूप उंचीवरती गेला आणि त्याच्यामुळे जी काय ह्या तालुक्यामधली जी काय विचार करणारी होती की ज्यांना वाटत होतं की हे इलेक्शन आपल्याला किरण लहामटे यांच्या विरोधात आपल्याला अमित भांगरे त्यांना मदत केली पाहिजे, तो एक वर्ग पुढे निघून गेल्यानंतर अचानक वैभव पिचड यांनी त्यांची रिक्षा लॉन्च झाली आणि त्यावेळी खरा संभ्रम तयार झाला आणि त्या दिवशी थोडीशी मनात पाल चुकचुकली की काहीतरी अडचणी तयार होतील, तरी पण कार्यकर्त्यांनी चांगली टप दिली आणि मग त्यावेळेस एक संघर्ष बघायला भेटला की एक शेवटी अमित भांगरेचं काम करणारी कार्यकर्त्यांना वैभवराव पिचड त्यांना ऍक्सेप्ट करणार का, वैभवराव पिचडांचं काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना अमित भांगरे ऍक्सेप्ट करणार का, आणि म्हणून त्यावेळेस ती दुरी तयार झाली आणि म्हणून या सगळ्यांची दुरी जी तयार झाली, आता त्यावेळेस लढले नाही एकत्र आणि आज आज एकत्र लढायला निघताय, तर मला वाटतं ह्या कार्यकर्त्यांना एकमेकांचे नेते विश्वासात घेतील का, आणि म्हणून तालुक्यामध्ये उद्या येणाऱ्या सगळ्याच निवडणुका या समन्वयाच्या निवडणुका आहे, ह्या निवडणुकांसाठी कार्यकर्त्याचं जर मनोमिलन झालं नाही किंवा कार्यकर्त्यांविषयी जर